श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा जेव्हा एखादा ग्रह राशी बदलतो किंवा अस्त उदय होतो तेव्हा त्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर होतो. बुध या ग्रहाला नवग्रहांचा राजकुमार म्हटले जाते. तो वाणी, बुद्धी, ज्ञान, शिक्षण, अर्थव्यवस्था आणि प्रगतीचा अधिपती आहे. बुद्धिमत्ता आणि व्यवसाय देणारा बुधदेवाचं दोन जूनला सायंकाळी सहा वाजून दहा मिनिटांनी वृषभ राशीत अस्त होणार आहे. त्यामुळे बुध ग्रहाचा प्रभाव सर्व राशींवर राहील. पण तीन राशी आहेत ज्यांना या काळात मोठा लाभ मिळण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊयात या तीन राशी कोणत्या आहेत. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींचे भाग्य चमकणार. सर्वात पहिले आहे कन्या राशी. बुधदेवाच्या अस्तस्थितीमुळे तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. ग्रहांच्या या स्थितीमुळे व्यवसायात यश मिळू शकते. अडकलेले पैसे तुम्हाला अचानक परत मिळू शकतात. तुमची आर्थिक स्थिती सुधारणार असून तुम्हाला व्यवसायाशी संबंधित योजनामध्ये पैसे कमवण्यासाठी संधीही मिळू शकते. करिअरमध्ये आलेल्या अडचणी दूर होऊ शकतात. बेरोजगारांना नोकरीच्या संधी मिळू शकते. अगदी गुंतवणुकीतूनही तुम्हाला फायदा मिळू शकतो. करिअर आणि व्यवसायाच्या बाबतीत तुम्हाला आर्थिक यश मिळू शकते. तुमच्या सर्व कामाच्या योजना यशस्वी होऊ शकतात. समाजात मान सन्मान वाढू शकतो. एकंदरीत हा काळ सर्वच दृष्टीने अत्यंत फलदायी ठरू शकतो.
तुम्ही नवीन नातेसंबंध जोपासण्याचा किंवा सध्याचं नातं मजबूत करण्याचा प्रयत्न कराल. यातून वाढ, प्रजनन आणि पोषण ऊर्जा दिसून येते. यातून असं सूचित होतं की प्रियजनांसोबत तुमचे भावनिक बंध अधिक दृढ होण्याची शक्यता आहे. याशिवाय संपत्ती आणि सुबत्ता देखील यातून सूचित होते. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये आर्थिक यश अनुभवत आहात. ही ऊर्जा तुम्हाला योग्य गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित करते. तुम्हाला तुमच्या जीवनात संतुलन शोधण्याची गरज भासू शकते. म्हणजेच तुम्हाला शारीरिक आणि मानसिक आरोग्याला पूरक अशी दिनचर्या स्वीकारावी लागेल. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. बुधदेवाच्या अस्तस्थितीमुळे वृश्चिक राशीच्या लोकांना मोठा फायदा होऊ शकतो. अचानक भरपूर पैसे मिळू शकतात. तुम्हाला भौतिक सुख देखील मिळू शकते. त्याचबरोबर प्रत्येक कामामध्ये नशिबाची साथ मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक कुठून तरी पैसे मिळू शकतात. काही लोकांना वडिलोपार्जित संपत्तीतूनही लाभ मिळण्याची शक्यता आहे. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांना यावेळी चांगला नफा मिळू शकतो. तुमच्या कामाच्या जोरावर तुम्हाला यश मिळू शकते. आपण आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास चांगली बचत करण्यात यशस्वी होऊ शकता. त्यानंतर आहे धनुराशी. बुधदेवाच्या अस्तस्थितीमुळे धनुराशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. नोकरी करण्यासाठीही हा काळ यशाचा ठरू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना यश मिळू शकतं. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफरही मिळू शकते. तुम्हाला तुमच्या सध्याच्या नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे.
या काळात तुमचा अडकलेला पैसा परत मिळू शकतो. या काळात तुमचा व्यवसाय चांगला चालण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. घरात आनंदाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. प्रियजनांसोबतचे तुमचे भावनिक बंध अधिक दृढ करण्यासाठी तुम्हाला मन मोकळं ठेवावं लागेल. त्यासाठी मनामध्ये असुरक्षितेची भावना येऊ देऊ नका. तुम्ही नाविन्यपूर्ण आणि सर्जनशील कामाकडे आकर्षित होऊ शकता. ओरॅकल सूचित करते की यशासाठी नवीन संधी शोधण्यासाठी तुम्हाला नाविन्यपूर्ण विचार करण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या अंतप्रेरणेवर विश्वास ठेवला पाहिजे. यातून तुम्हाला स्वतःवर विश्वास ठेवण्यास आणि आत्मजागृतीची सखोल भावना विकसित करण्यास प्रोत्साहन मिळेल. वैयक्तिक वाढ आणि परिवर्तनाच्या संधीसाठी तुम्हाला प्रवास करावा लागण्याची शक्यता आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह विशिष्ट अंतराने राशी बदलतात, ज्याचा परिणाम मानवी जीवनावर दिसून येत असतो. दरम्यान ग्रहांच्या राशी बदलाने काही राशींच्या लोकांवर सकारात्मक तर काहींवर नकारात्मक प्रभाव हा पडत असतो. चोवीस तासानंतर ग्रहांचा राजकुमार मेष राशीत प्रवेश करणार आहे. त्यामुळे काही राशींचे भाग्य उजळू शकते. तसेच करिअर आणि व्यवसायात प्रगती होऊ शकते. चला जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. मेष राशी. बुध ग्रहाचा मेष राशीतील बदल मेष राशीसाठी फायदेशीर ठरू शकतो. या काळात तुमचे व्यक्तिमत्व सुधारेल. आर्थिक बाजू मजबूत होऊ शकते. तुम्ही तुमच्या नोकरी धंद्यातून चांगली आर्थिक कमाई करू शकता. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन आनंदात असेल. तुम्हाला कुटुंबासह तुमच्या मुलाबाळांसह चांगला वेळ घालवता येईल.
खूप दिवसांपासून चांगल्या पगाराची नोकरी शोधणाऱ्या नोकरदार लोकांना हव्या त्या पगाराची नोकरी मिळू शकते. तुमचे काही महिन्यांपासून अडकून राहिलेले पैसेही परत मिळू शकतात. मान सन्मानात वाढ होईल. यावेळी तुम्हाला भागीदारीच्या कामातून फायदा होऊ शकतो. त्यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशींच्या लोकांसाठी बुधाचे संक्रमण शुभ सिद्ध होऊ शकते. या काळात तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होऊ शकते. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. त्याचवेळी नवीन व्यवसाय आणि नोकरी सुरू करणाऱ्यासाठी हा काळ खूप चांगला आहे. यामुळे तुम्ही तुमचा आवडता व्यवसाय सुरू करू शकता. तसेच तुम्हाला जुन्या आर्थिक गुंतवणुकीतून अधिक फायदा होण्याची शक्यता आहे. तसेच यावेळी तुम्हाला आर्थिक गुंतवणुकीतूनही चांगला नफा मिळू शकतो. ह्या काळात व्यापारी वर्गासाठी फायदेशीर ठरू शकतो. त्यांना त्यांच्या व्यवसायातून मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. त्यामुळे त्यांचे भविष्य चांगले होऊ शकेल. त्यानंतर आहे कर्क राशी. बुधाच्या राशीबदल कर्क राशीसाठी अनुकूल ठरू शकतो. या काळात नोकरी आणि व्यवसायात तुम्ही विशेष प्रगती होऊ शकता. आर्थिक फायदा मिळवण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल आणि ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे खूप कौतुक होईल. तुमच्या सहकाऱ्यांकडून तुम्हाला काम करण्यासाठी अधिक प्रोत्साहन मिळेल. समाजात, कुटुंबात तुमची मान व प्रतिष्ठा वाढू शकेल. बऱ्याच दिवसापासून नोकरीच्या शोधात असणाऱ्या बेरोजगारांना या काळात नवीन नोकऱ्या मिळू शकतात. तसेच सध्या नोकरी करणाऱ्यांना प्रमोशनही मिळू शकते. त्याचबरोबर व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायात चांगला नफा होऊ शकतो. त्यांना अनेक नव्या ऑर्डर मिळू शकतात.
तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.